तर आता दुपारचे अकरा वाजले तर एवढं ऊन झालंय आणि चटकतंय ऊन सगळं. बापरे. काय मग कुंभार मॅडम काय म्हणताय? सगळी मैफिल खाली बसले.
आज सगळे खाली आले, सगळे आले.
हा
आता व्यवस्थित केलं ना, केस बिस कापले, पद्धतशीर झालं ना, निर्मळ झाले, मग आले खाली बसायला.
हा हो का?
हवेशीर.
आज सगळ्याच केलंय मी, साफ केलंय व्यवस्थित चकाचक आणि आंघोळ्या घातल्यात.
मग
कारण म्हणलं आता डोळ्याचं कुणाचं काय काय निघल तर करून टाकायचं काय. हा, आणि अजिबात महिना दोन महिने डोळ्या डोळ्यामुळं डोक्याला हात लावायचा नाही, मस्त डोक्याला बांधून राहायचं.
नाही,
हा माहित आहे ना?
मला माहिती. आम्ही एक वेळाला.
तिकडल्या डोळ्याचं छकुलीने केलं ऑपरेशन, तर बरोबर आहे का आईचं का खोटं आहे आईचं?
हा मग, हा मग आई बरोबर म्हणते. हा, डोक्यावर पाणी नाही टाकायचं एक दोन महिन्यात, नाही काय.
हा, म्हणूनच तुम्हाला चकाचक केले. पण वत्सला मावशीने एकदम निर्मळ राहतात.
आज कसं दिसतं निर्मळ राहिले आम्ही आज.
माझ्या पण डोळ्यात झालेले आहे.
आ कसं वाटतंय आज
आज कसं चकाचक छान वाटतंय, छान एकदम.
छान
पाडवळकर आजी?
मला तर सगळे छान दिसायला लागलेत आज.
आ
एकदम निर्मळ.
आज छान दिसायला लागलं.
ताईनं कठीण केली, आंघोळ्या घातल्या,
मस्त.
मस्त ना?
हो एकदम सुंदर.
हिरो हिरालाल राकेश छान
छान वाटतंय काय.
वरच्या गटारात पाहिजे,
वाटतं ना आंघोळ केल्यावर वगैरे?
हा हा, डोकं पण हलकं वाटतंय ते.
डोकं नाही काढले तुझे केस आज डोक्याचे?
गटारात पाहून आले.
त्या मॅडमचे नाही काढले आमचे, मंदा मॅडमचे केस नाही काढलेले आम्ही.
पावणे बारा वाजले. होय, पावणे बारा वाजले
हा नको म्हणते ती, हात नाही लावू देत. काय लांब ठेवायचा असतो जुट्टा.
नाही नको म्हणते.
स्वच्छ धुवत जा की जरा मग डोकं. हा काय हो, जरा निर्मळ धुवायचं डोकं.
हो. कुमार मावशी धुत
कुंभार मावशीने धुवायचं ना तर मी धुवायचं.
हात हात आणि ताईनं धुवायचं, मग निर्मळ आंघोळ होते, मग सुंदर दिसते नटी.
<laughs> मामा आजी आपली मग काय तर.
मॅडम, पावणे बारा
हा
ताईनं धुयाचं मग नटी आपली सुंदरी दिसते.
वाजलेत वरच्या गटारात, पावणे बारा.
किती वाजले तर? पावणे बारा झाले का?
मग आम्ही गटारात बघून आलो बर खाली.
अरे देवा, घड्याळात बघून घड्याळ दिलं ना काल.
मग मग टाइम दिला म्हटलं टाइम बघायला राहू दे वर.
आता साडेबारा झाला,
आता लगेच साडेबारा, लगेच पावणे.
साडेबारा झाला, पावणे बारा.
नाही बघा, बघायला टाइम बघायला म्हणजे कोणी किती वाजता, कोणी क- कधी उठतं, कधी खाली येतं, टायमाला येतं का दोनला येतं का बाराला येतं, बरोबर सा- माहिती होतं खाली.
हा अगं माय ग, आता टाइम शिराय सगळ्याला, कस करायचं?
मग टाइम कळेल ना, म्हणून घड्याळ ठेवलं वर.
आणि तर ताई काय म्हणते कुंभार मॅडम?
साडेपाच वाजले अशी बघा, अजून साडेपाच वाजले ते.
हम्म
आता लय अंदाज दिसतोय अजून. <laughs> जरा कुमारीन ताई कुठं चालली, मला दिसत नाही पाय हाय की लाईट हाय या लगेच आलेल्या झुलीला आणणार, झुली लगेच साखळी धडाक धडाक.
हा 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 तिला लय का सगळे काय मग. आणि तर ताई काय म्हणतात केस?
केस चांगली झाले, कारण केसामध्ये भरपूर हे
हा
राज
झालं होतं, केसामध्ये उवा झाल्या होत्या, त्यामुळे कापले.
हा मग तुमच्या वा सगळ्याच्या मध्ये झाल्या होत्या.
हो झाल्या आणि त्यामुळे सगळा घाण वास.
जरा गप्पच ना,
काय झालं की दुसरी झुली लगेच भुकायची घाई.
गप्पा राव ना, जरा शांत काय ते काय.
आता छान वाटते गाण्याचं काय.
होय, मस्त वाटत.
वचल मावशी कापायचे होते केस?
नाही, माझं नाही कापायचं.
हात लावून.
तुझी लई लांबडी केस आहे, तिला किती कापू वाटतं बरं.
हा. नाही आता पाडोळकरचे पण नाही कापायचे नंतर, कारण लय वा झाल्या होत्या तुझ्यात बी पांढऱ्या.
पडवकन तर इतकी
काय हा छान वाटेल आता जरा उन्हाला बसल्यावर, तेल लावले मस्त सुकले. काय परत केस येतात, केस येत नाहीत असं काय नाही, पण मी वा बघत बसू का तुमच्या सांग बरं?
हो.
नाही हो.
नाही नाही नाही
किळस येते ना, आणि त्यात बघायला आपल्याला आहे का डोळे नीट ठेवलेत का आपले ह्या सहा महिन्यात?
नाही नाही, डोळे हेच नाही.
हा मग मग आता परत उगवतील चांगले केस. मग जुट्टा घाला कुंभार सारखा. कुंभारचा कसा जुट्टा आहे बरोबर, कुंभारचे पण मी कापले होते, छान जुट्टा, आणि कुंभार पण छान धुती केस, छान ठेवते.
हा. त्यांना माहिती की कापली होती का नाही, आजीला माहिती की
वा झाल्यावर मी कापते, ठेवत नाही.
पाहिजे आजी होती. आपण आपलं स्वच्छ करा, आपण आपलं स्वच्छ राहावा. मग काय मग
मग
म्हणून तर म्हणते आज कुमार मला सगळी चकचकीत दिसतात बघ ना.
हा, मग मग परत आंघोळ्या घातल्या दोन दोन
भंडारी दादा, राजस
मुलगा
हा
तांबे डबल डबल.
राजस्थान
डबल डबल आंघोळ्या घातल्या कुंभार.
नाही, या आजीला घातली, बाकी त्यांनी घातले डबल डबल आंघोळ्या केल्या.
कोण?
नाही नाही नाही, मी दोनच सांगितलं होतं.
आणि त्या आजी पाजरकर आजी सकाळी आंघोळ्या केल्या.
हा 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 का?
मंगल मावशी नव्हती केली, सुच्या मावशी नव्हती केली, कबूल बांधलेली होती ती वाशीच मग गावात बदलून टाकली सुजा मावशी.
हा, सुशीला मावशीचं पण छान केले. सुशीला मावशी बरी आहे का?
हो, बरी आहे.
आम्हाला खुर्चीवर बसवायला पण घाबर होतं हिला, मग खालीच बसवतो आम्ही हिला, पण आणून खाली वरी करते वगैरे चढते, आता मस्त आहे. हाय का नाही सुशीला मावशी, बरी आहे ना?
आता छान आहे.
हम्म.
अशी मॅडम मुश्किल झाली, जीव लावती, हात फिरवते तुम्हाला, काय खरं नाही.
हम्म.
मग मग तर एवढ्या तब्येती झाल्या ते.
हम्म.
जीव लावते, हात फिरवते, हाय का नाही कोणी हाय का असं तुम्हाला जगात करते ना
हिनं लय बोला.
हा.
मग
सगळे हुशार, आज सगळे हुशार झाला.
नाही असं नाही.
मस्त.
मायाचा फिरवते हात, माझी बाय दिसती भात.
हा मग नाही का आपण मग सगळं निर्माण केली, मस्त हलका हलका झाला आज.
आणि हुशार झाल्या बाया माझ्या सगळ्या येऊन इकडं.
मग
हा मग काय
हा, आधी येड्या होत्या का तुम्ही?
नाही एवढं
नाही नाही आज ना
मला काय येत नव्हतं, मी
नव्हतं येत आहे आम्हाला.
नाही ग आई, नाही आज ये निर्मल केला ना.
इथं चांगलेच हुशार झाले
हिडू म्हणजे काय आम्हाला माहित नव्हतं. हिडू
हम्म, नाही आई
खरंच.
म्हणजे कशाला म्हणते.
तसं नाही.
हा,
नाही
हम्म, मग
हिडिओ म्हणजे कशाला म्हणतात माहित नव्हतं.
नाही नाही आम्हाला काय माहित आहे.
हम्म, मग
हा,
मिळून ती खायचं आणि एका झाडाखाली बसायचं कुठं तर.
हा बस.
कोणी बी वडापाव देऊ काय बी देऊ.
हम्म.
हा,
हे म्हातारी चल पुढं, तुला काय द्यायचं कोण ग नाही देत, चल पुढं. मग असे करतात कशात बी जायचं, झाड बघून आपलं बसायचं.
हा.
आता हे लिंबाचं झाड किती छान सावली देते तुम्हाला.
छान आहे,
हम्म,
गार
देवीचं झाड आहे. तुम्हाला नाही काय कमी पडत नसतं तुमच्या मॅडमला, तुम्हाला काही नाही.
कसलं मस्त आहे, कसलं भारी वाटतं इकडं बसल्यावर.
भरपूर खावा आणि जीवन जगा.
इतका आनंद होतो ना ह्यांना असं बघून, तो शब्दात नाही सांगणार आनंद माझा, शब्दात व्यक्त पण नाही करू शकत आपण.
गार हवा पंख्या झाव्यापेक्षा झाड झावा चांगला, गार पंख्याची हवा गरम वाटत.
खूप मस्त वाटतं. सगळे बसतात येऊन इकडं, मस्त गप्पा मारतात. एकमेकाशी बोलायला कोण नाही आहे ना आज वृद्धांशी, तर हे एकमेकांशी बोलतात म्हणून ह्यांना कंटाळा येत नाही, काय नाही. झोप व्यवस्थित, जेवण व्यवस्थित. दहा बारा लोक एकामेकांशी बोलतात, आहे का नाही?
हो बोलतो आम्ही सगळ्या.
बोलताय का का रुसून भांडणं करताय एकमेकाशी?
नाही नाही कोण भांडण करत नाही, प्रेम.
मान राहतो सगळ्यांनी.
हा, तुम्हाला प्रेमाने मी एका मा माळ असती आणि त्याच्यामध्ये मणी असतात.
सगळ्याला वळलंय ताई त्या मनी निष्ठायचा नाही त्याच्यातला सगळं तुटली तरी गट धरून राहायचा.
हा असं, हा असंच प्रेमाने राहायचं. हा, छान राहायचं असंच मस्त. थोडंसं दिसतील थोडे दिवस, पण बरं आहे हे.
नारायण गारावा मस्त मस्त झाला.
म्हणजे कुमार मॅडम काठी घेऊन उभारल्यात सगळे.
बाकी गरम होतं पण यावेळी बरं पडत असं.
तर आता पाहुणे येणार आहेत, सगळे चाललेत बघा कसे एकामागे एक वरती. कुंभार घेऊन जाते छकुलीला.
मग
हा, एक एक जण जावा, गडबड नका करू, एक एक जण जावा. हा, नीट एकमेकाच्या हाताला धरून जावा. हा, एकेकाला जाऊ द्या, एकेकाला जाऊ द्या वरती. हा, व्यवस्थित जातात, व्यवस्थित येतात, काय नाही. थांबा भंडारी, तुम्ही जरा बसा खाली, कारण ती गेल्यावर तुम्ही जावा. सगळ्यांनी गर्दी नाही करायची एकदाच लगेच. आता पाहुणे येत आहेत ना, आता बसले होते छान थंड हवेला, गेले आपलं पेपर वाचत. पेपर आला होता, झाला का पेपर वाचून? काय म्हणते बातमी? वाचला का नाही पेपर? हा, एकावन्न टक्के मतदान पुण्यामध्ये. हम्म, झाली बातमी वाचून. मतदान केलं का ह्या वर्षी? नाही, आम्ही बघा केले. हा, रोहितनी केलं, रोहननी केलं, मी केलं. असं नाही म्हणायचं. काय काय बुडलं? पैसे बुडले. पैसे घ्यायचे तुम्ही? अरे देवा, असं नाही करायचं, दान आहे ना ते. हा, बघा आमचे भंडारींचे विचार, पैसे बुडले म्हणून आमचे.
मग दान आहे दान.
<laughs> जा मग आता वरती.